लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सदलगा शहरी जैन प्रीमियर लीग क्रिकेट खेळाच्या 2025च्या दुसऱ्या सीझनच्या क्रीडा स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही जैन प्रीमियर लीग क्रीडा स्पर्धा मोठ्या उत्साहात काल संपन्न झाल्या. या क्रीडा स्पर्धा दिनांक 6 ते 8 जून या कालावधीमध्ये सदलगा या शहरातील होंडा पुलानजीक असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियममध्ये मोठ्या दिमाखात पार पडल्या. या स्पर्धेसाठी 25,108 रुपये रोख व पारितोषिक या प्रथम क्रमांकाचे प्रायोजक श्री अतिक्रांत पाटील व सुमेरू पाटील हे होते, तर 15,108 या दुसऱ्या पारितोषिकाचे प्रायोजक श्री केतन प्रकाश पाटील आणि तिसऱ्या क्रमांकाचे 10,108 या पारितोषिकाचे प्रायोजक संतोष वडेर हे होते. 3 दिवस चाललेल्या या क्रिकेट क्रीडा स्पर्धेमध्ये शहरातील अनेक संघांनी सहभाग घेतला होता. या जैन प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मुनी सुरतनाथ बस्ती सदलगा यांनी 25,108 रुपयाचे पारितोषिक व चषक पटकावले, तर द्वितीय क्रमांकाचे 15,108 रुपयाचे पारितोषिक व चषक कलबस्ती टीम सदलगा यांनी जिंकले आणि तृतीय क्रमांकाचे 10,108 रुपयांचे पारितोषिक व चषक गुंपा वस्ती टीम सदलगा यांनी जिंकले. जैन प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज सनत हुद्दार, उत्कृष्ट गोलंदाज प्रवीण निलजगे आणि स्पर्धेतील उत्कृष्ट खेळाडू प्रमोद गिडगिले या खेळाडूंना विशेष पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धेच्या नियोजनासाठी प्रवीण निलजगे, सनत हुद्दार, विकी प्रधाने, श्रेयांश प्रधाने यांचे मोलाचे योगदान लाभले. होंडा पुलाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम 3 दिवस प्रेक्षकांनी पूर्णपणे भरलेले होते. त्यामुळे या क्रीडा स्पर्धेला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले होते. सदलगा प्रतिनिधी अण्णासाहेब.